बांधकामगारांना गृहोपयोगी वस्तू संच जो आहे तो आता फ्रीमध्ये मिळणार आहे. यामध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत याविषयी संपूर्ण अशी माहिती जी आहे ती आजच्या या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, कारण असेच नवीन नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येत असतो. तर मित्रांनो, ज्या काही वस्तू आहेत त्या वस्तू कोणकोणत्या मिळणार आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे व सर्वात शेवटला आपण ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा व कुठे करायचा याची संपूर्ण माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर गृहोपयोगी कोणकोणत्या वस्तू आहेत ते पाहूया. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला एक जी आहे ती पत्र्याची पेटी दिली जाणार आहे, त्यासोबत प्लास्टिक चटई दिली जाणार आहे, त्यासोबत धान्य साठवण कोठी ज्याची क्षमता असणार आहे ती बावीस किलो असणार आहे, त्यासोबत धान्य साठवण कोठी त्याची जी काही क्षमता आहे ते पंचवीस किलो असणार आहे. पाचव्या नंबरचा जो काही आयटम आहे तो बेडशीट असणार आहे. सहावा आयटम चादर असणार आहे. सातवा आयटम जो आहे तो ब्लँकेट असणार आहे. आठवा आयटम साखर ठेवण्यासाठी डब्बा आहे, त्याची जी काही क्षमता आहे ते एक किलो आहे. त्यासोबत चहा पावडर ठेवण्यासाठी जी काही आहे ती एक डब्बा मिळणार आहे, त्याची जी काही क्षमता आहे ते पाचशे ग्राम आहे. एक वॉटर प्युरिफायर जे आहे ते अठरा लिटरचं वॉटर प्युरिफायर मिळणार आहे. जर जे काही आयटम आहेत ते हे दहा आयटम आहेत, या दहा आयटम जे आहेत ते तुम्हाला त्या गृहोपयोगी वस्तूमध्ये मिळणार आहे. आता पेटीऐवजी जी काही जे आयटम आहे ते आता तुम्हाला दिले जाणार आहे. तर मित्रांनो, यासाठी ऑनलाईन अर्ज जे आहे ते कुठे करायचा? मित्रांनो, ऑनलाईन अर्ज तुम्हाला जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे बांधकामकारांची आहे त्या जागी करायचा आहे. सेतू सुविधा केंद्रावरती तुम्ही याचा जो काही ऑनलाईन अर्ज आहे ते करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.